जिल्हा राज्याचे उपाध्यक्ष विनोद जाधव.
आवाज मोठा थोडासा.
या ठिकाणी विनोद जाधव या ठिकाणी उपोषणासाठी गेले 29/2/2024 रोजी या ठिकाणी बसलेले आहेत आणि आमच्या बेलदार समाजाच्या जे काही मागण्या आहेत आणि बेलदार समाजाच्या न्याय हक्कासाठी त्यांनी जो लढा दिलेला आहे, त्या संदर्भात आज खंडाळा तालुक्यातील बेलदार समाज, शिवाजीनगरमधील बेलदार समाज हा त्यांच्या पाठीशी इथं खंबीरपणे उभा राहिलेला आहे आणि आमच्या संघटनेमार्फतसुद्धा त्यांना आम्ही सगळ्यांना पाठिंबा देतो आहे.
आवाज.
आणि त्यासाठी जनसमुदायाचे पार्टी कुठली? लोक जनसेवा, लोक जनशक्ती पार्टीचे अध्यक्ष विजयराव गायकवाड आणि त्यांचे पूर्ण सहकारी, पूर्ण टीम या ठिकाणी बेलदार भटका समाजाला त्यांच्या न्याय हक्कासाठी त्यांना लढा देण्यासाठी या ठिकाणी त्यांनी पाठिंबा दर्शवलेला आहे. तर अशा प्रकारे आमचा माननीय तहसीलदारांना आणि जिल्हा कलेक्टरांना एक निवेदन आहे की बाबा आमचे काही शिवाजीनगर या ठिकाणी जे काय लोकांना जाती दाखले नाहीत किंवा खंडाळा तालुक्याच्या लोकांना जाती दाखले नाहीत, तर त्यांनी गृह चौकशीच्या अहवालावर त्यांना जाती दाखले देण्यात त्यांनी यावे व त्या ठिकाणी गेले 20 ते 25 वर्ष लोक आमचा समाज राहतोय, त्या गायरानामध्ये किंवा त्या गावठाणामध्ये त्यांना जागा देऊन त्यांची घरं स्थायिक करावी आणि त्यासाठी आमचं हे उपोषण आहे. आणि त्या संदर्भात या उपोषणासुद्धा बहुजन वंचित आघाडीचे सुरेश जावळे साहेब आणि अनेक लोक या ठिकाणी उपोषणाला ज्यांनी हजेरी लावली आणि पाठिंबा दर्शवला, त्याबद्दल बेलदार समाजाकडून या सर्वच पक्षांचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो.